पोलिसांच्या मारहाणीत झालेल्या एका संशयित आरोपीचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात मोठे अपडेट समोर येत असून या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षकासह तीन पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध अकोट पोलिसात खुनाचे गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणात यापूर्वीच दोन कर्मचाऱ्यांचे निलंबन देखील झाले होते. पोलिसांनी मारहाण करण्यात संशयित आरोपीचा मृत्यू झाला होता. गोवर्धन हरमकार असं मृतक संशयित आरोपीचं नाव आहे. विशेष म्हणजे त्याला पोलिसांकडून अमानुषपणे मारहाण झाली. त्याच्या गुरुद्वारात दांडा टाकून अमानुषपणे कृत्य केले. या मारहाणीत त्याच्या छातीची हाडं तुटलं होते. त्यानंतर पोलिसांनी त्याला एका ऑटो रिक्षा चालकाला बोलावत खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुसऱ्याच दिवशी मृत्यू झाला. एवढ्या गंभीर प्रकरणात अकोला पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात येत नव्हती. दरम्यान मृतकाच्या कुटुंबियांनी विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय गाठलं. यानंतर चौकशी समिती बसली. या प्रकरणाचा मृतकाच्या वैद्यकीय अहवालानुसार खुनाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात पोलीस उपनिरीक्षक राजेश जवरे, पोलीस कॉन्स्टेबल चंद्रप्रकाश सोळंके या दोघांनाही ताब्यात घेतलं. मृत गोवर्धन यांचे काका सुखदेव हरमकर यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले होते की एका गुन्ह्याच्या आरोपाखाली अकोट शहर पोलिसांतील P S I Rajesh Jaware आणि इतर तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी पंधरा जानेवारीला पुतण्या गोवर्धन याला अटक केली. त्यानंतर सोळा जानेवारीला सुकळी गावात आणत घर झडती घेतली. पुढे पोलिसांनी गोवर्धनसह तक्रारदार सुखदेव यांनाही ताब्यात घेतलं. सोळा जानेवारीला रात्री आठ ते नऊ वाजता दोघांनाही पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. इथं दोघांनाही अमानुषपणे मारहाण सुरू झाली. या मारहाणीत सुखदेव हरमकार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने दोघांना रुग्णालयात दाखल केलं. गंभीर अवस्था झालेल्या गोवर्धनला बाहेरील आकाश नामक व्यक्तीच्या मदतीने पोलिसांनी खासगी रुग्णालयात दाखल केलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे सतरा जानेवारीला गोवर्धनचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. गोवर्धनच्या प्राथमिक एक्सरे आणि मेडिकल कागदपत्राद्वारे दिसून आले की त्याच्या छातीचं हाड तुटली होती, असा आरोपी नातेवाईकांनी आपल्या तक्रारीत केलाय.